जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh दशक सहावा देवशोधन नाम समास तिसरा मायोद्भव नाम. श्रीराम समर्थ. निर्गुण आत्मा तो निर्मळ, जैसे आकाश अंतराळ, घनदाट निर्मळ निश्चळ सदोदित. जे खंडलेची नाही अखंड, जे उदंडाहुनी उदंड, जे गगनाहुनी वाढ आणि सूक्ष्म, जे दिसेना ना भासेना, जे उपजेना ना नासेना, जे येईना ना जायना परब्रह्म ते. जे चळेना ना ढळेना, जे तुटेना ना फुटेना, जे रचेना ना खचेना परब्रह्म ते. जे सन्मुखची सर्व काळ, जे निष्कळंक आणि निखळ, सर्वांतर आकाश पाताळ व्यापुनी असे. अविनाश ते ब्रह्म निर्गुण, नासे ते माया सगुण, सगुण आणि निर्गुण कालवले. या कर्दमाचा विचार करू जाणती योगेश्वर, जैसे क्षीर आणि नीर राजहंस निवडिती. जड सबळ पंचभौतिक, त्यामध्ये आत्मा व्यापक, तो नित्यानित्य विवेक पाहता कळे. उसामध्ये घेईजे रस, एरते सांडीजे बाकस, तैसा जगामध्ये जगदीश विवेके ओळखावा. रस नासिवंत पातळ, आत्मा शाश्वत निश्चळ, रस अपूर्ण आत्मा केवळ परिपूर्ण जाणावा. आत्म्यासारखे एक असावे, माते दृष्टांतासी द्यावे, दृष्टांत मिसे समजावे कैसे तरी. ऐसी आत्मस्थिती संचली, तेथे माया कैसी झाली, जैसी आकाशी वाहिली झुळक वायोची. वायूपासून तेज झाले, तेजापासून आप निपजले, आपापासून आकारले भूमंडळ. भूमंडळापासून उत्पत्ती, जीवनेनो झाले किती, परंतु ब्रह्म आदिअंती व्यापुनी आहे. जे जे काही निर्माण झाले, ते ते अवघेची नासले, परिमुळी ब्रह्म ते संचले जैसे तैसे. घटापूर्वी आकाश असे, घटामध्ये आकाश भासे, घट फुटता न नासे आकाश जैसे. तैसे परब्रह्म केवळ, अचळ आणि अढळ, मध्ये होत जात सकळ सचराचर. जे जे काही निर्माण झाले, ते ते आधीच ब्रह्मे व्यापिले, सर्व नाशता उरले अविनाश ब्रह्म. ऐसे ब्रह्म अविनाश, तेची सेविती ज्ञाते पुरुष, तत्वनिरशने आपणास आपण लाभे. तत्वे तत्व मेळविले, त्यासी देहे नाम ठेविले, ते जाणते पुरुषी शोधिले तत्वे तत्व. तत्व झाडा निशेष होता, तेथे निमाली देह अहंता, निर्गुण ब्रह्मी ऐक्यता विवेके झाली. विवेके देहाकडे पाहिले, तो तत्वे तत्व वोसरले, आपण काही नाही आले प्रत्ययासी. आपला आपण शोध घेता, आपली तो माईक वार्ता, तत्वांती उरते तत्वता निर्गुण ब्रह्म. आपणाविन निर्गुण ब्रह्म, हेची निवेदनाचे वर्म, तत्वासारिखा गेला भ्रम मी तूपणाचा. मी पाहता आढळेना, निर्गुण ब्रह्म ते चळेना, आपण तेची परिकळेना सद्गुरुवीन. सारासार अवघे शोधिले, तो असार ते निघून गेले, पुढे सार ते उरले निर्गुण ब्रह्म. आदी ब्रह्म निरोपिले, तेची सकळांमध्ये व्यापले, सकळ अवघेची नासले, उरले ते केवळ ब्रह्म. होता विवेके संहार, तेथे निवडे सारासार, आपला आपणास विचार ठाई पडे. आपण कल्पिले मीपण, मीपण शोधिता नुरे जाण, मीपण गेल्या निर्गुण आत्मा स्वये. झाली या तत्वांचे निरशन, निर्गुण आत्मा तोची आपण. का दाखवावे मीपण तत्वनिरशना उपरी. तत्वांमध्ये मीपण गेले, तरी निर्गुण सहजची उरले, सोहम भावे प्रत्यय आले आत्मनिवेदन. आत्मनिवेदन होता देवा भक्तासी ऐक्यता, साचार भक्त विभक्ता सांडुनी झाला. निर्गुणासी नाही जन्म मरण, निर्गुणासी नाही पाप पुण्य, निर्गुणी अनन्य होता आपण मुक्त झाला. तत्वी वेटाळून घेतला, प्राणी संशय गुंडाळला, आपणासी आपण भुलला कोहम म्हणे. तत्वी गुंतला म्हणे कोहम, विवेके पाहता म्हणे सोहम, अनन्य होता अहम सोहम मावळली. या उपरी उर्वरित तेची स्वरूप संत, देही असोनी देहातीत जाणिजे ऐसा. संदेह वृत्ती ते न भंगे, म्हणून बोलिलेची बोलावे लागे. आम्हासी हे घडले प्रसंगे, श्रोती क्षमा करावे. इति श्रीदास बोधे गुरुशिष्य संवादे मायोद्भव नाम समास तिसरा. जय जय रघुवीर समर्थ.